Good morning सगळ्यांना. सकाळची छानशी सुरुवात झालेली आहे आणि आता साडेसहा पावणे सातच झाले असतील. विकीला टिफिन द्यायचे म्हणून मग लवकर उठले होते आज. तर पीठ वगैरे भिजून घेतले, आता वांग्याची भाजी बनवणार आहे. तर चला, थंडी वाजती आणि मी नाश्ता करायला घेतलाय. आज वांग्याची भाजी बनवली होती, भरलेलं वांग आहे, चहा. तर चला आता नाश्ता करून घेऊ आणि मग पुढचं काय असेल ते मी दाखवते. कारण आता दोन तीन दिवस झाले सध्या कंप्लीट म्हणजे कंटिन्यू फिरण्याचे व्हिडिओ पडतात बाहेरचे. आता आली आहे घरी, सगळं आवरून घेतलं आणि व्हिडिओला स्टार्ट करते. तर आजपासून आपले घरचे आणि क्लिनिकचे वगैरे व्हिडिओ येतील, वेदाचे येतील. तर चॅनलला नक्की कनेक्ट राहा. चला, एक टॉप सापडत नव्हता म्हणून अशा कपड्याचा ढीग लावलाय. आता निघायचंय मला, तर आता मी हे असंच ठेवणार आहे. आता वाजलेत पावणे दहा. आल्यावरती मी हे सगळं क्लीन करेल. तसं पण मला कपाट क्लीन करायचंच होतं. आता ठीक आहे, चालायचं. एवढा सगळा पसारा मी एका मिनिटात केलाय. चला बघूया. चला आता मी पण निघते. आता आल्यावर हा सगळा पसारा आवरेल. थोडे सगळे कपडे ना अजून कपाटात कपडे आहेत ते पण आवरायचे. तर आल्यावर बघेन आता. आता उशीर होतो तर मी निघते आता. एक बंद केलंय, निघते. तर चला भेटू घरी गेल्यावरती. आता मी घरी आले. आता मी पहिले जेवण करते आणि मग हा पडलेला पसारा आवरून घेते. चला, त्यानंतर टेरेसवरती पण थोडंसं काम आहे, तिकडं पण जायचंय. वरती गेल्यावरती काही शूट करता आलं छान तर दाखवेल. चला, तर मी जेवण वगैरे केले, आता मी आवरून घेते. चला, एवढं उशीर कॅमेरा ऑन करायचं विसरले मी. टी शर्ट्स वेगळे ठेवणार सगळे. खूप चुरगळले कपडे, आता हे सगळे मला प्रेस करावे लागणार आहेत. सगळे ऑल प्रेस करून मग ठेवावे लागतील परत.
दुपारी घरी आले की काही ना काही असं काम चालू असतं. तर थोडंसं असं वाटत होतं उन्हात वरती जाऊन बसावं. बघू आता आवरलं तर जाऊन बसेल, नाही तर मग राहील. तसं तर आज काही काम नाही कारण आज पाणी वगैरे नाहीये. मग आज हा पसारा काढला, आवरायचंच होतं मला हे. हा टॉप तर घेऊन किती दिवस झाला, आणखी एकदा पण एकदाच घातला, त्याच्यावर परत यूज पण नाही केला. असे खूप सारे कपडे आहेत. हे आणि हे वेदाचं आहे सगळ्यात शेवटचं. माझं आणि विकीचं आवरलंय आता. फायनली आता सगळं आवरलं, कपड्याच्या घड्या वगैरे घातल्या. आणि हे जे आहेत आता हे कपडे हे टाकून द्यायचे. आता जाताना जा जाता जाता बघेल मी आणि देईन टाकून. हे तीन कपडे तर आवरून झाले. विकीचा एक, हा माझा आणि हा खालचा वेदाचा. आता साड्या राहिल्यात, आता याला उद्या मुहूर्त, आता हे उद्या आवरून सगळं. आता मी जाते वरती, जाऊन बसणार आहे. आवडीची वस्तू हे असं लोणचं कोणाकोणाला आवडतं खायला, मला तर फार आवडतं. चला आता वरती उन्हात बसून खाऊयात. जाते थोडं वरती लॉक लावले इथं मम्मीने. बरं वाटतं दुपारचं उन्हात बसायला, पण उन्हाचा त्रास असल्यामुळे मी लय वेळ उन्हात नाही बसू शकत. मला उन्हाचा त्रास होतो म्हणून मग नाही बसत. बऱ्याच उशीरवर बसले होते. आता मी जाते खाली, लॉक लावून घेते. त्याला घेऊन आले आता मी शाळेतून. आता मी चालली जॉबला. तर कंटाळा आलाय. ठीक आहे चला जाऊ द्या, जावं तर लागणारच आहे.
हा आहे नाही.
म्हणजे त्याची पॅन्ट कशाला दिली तू?
ट्युशनची स्कूलची पॅन्ट
तुला येत नाही ती.
अगं मूर्ख, त्याची शाळेची पॅन्ट आहे ती.
नवीन वाली. आणि मग मी आज हे घालून गेलतो.
अगं मी नाही जुनी म्हणून नाही घरी दिली तू.
मला आजीने दिली आणि वेदा तरी वेदा म्हणलाच आई ही शाळेची पॅन्ट आहे. म्हणलं का बस दादाची नाईट पॅन्ट आहे.
काय एवढं सगळं आणला? काय एवढं सगळं आणला?
हे पागल ही घालून गेला का? ओरडले नाही
मग म्हणून काय म्हणताय परत माई.
हा
त्या बापाची निघा.
भाजी काय करायची?
पाहिजे का तुला? आणून देऊ का पॅन्ट?
मग
आता मी घाल, आता राहून दे ना मग.
तू दुसरी तुम्हाला आहे सेम दुसऱ्या फाटले नाही, चांगली.
ती फाटलेली असेल
तुम्हाला बारीक होती, तुला जास्त होती, मोठी होती.
म्हणून दे मग.
काय?
आणि वरून मला मम्मी म्हणती थंडीची घालायला चांगली, जाड जुडे घालीत जा संध्याकाळी.
अगं ते यायला विचारून तुम्ही.
एका पेशंटचं स्कॅन करायचं आहे, तर ते आलेत. जर मला जर शूट करून काही दाखवता आलं तर मी नक्की दाखवते. त्यांची कॅप आहे, जॉईंट कॅप आहे, ब्रिज आहे, तर त्यासाठीच त्यांना आज बोलवलं होतं, जे की स्कॅन करून माप घ्यायचं आहे. चला तुमच्यासोबत पण शेअर करते.
मेटल में भी आपने दो टाइप शायद बताया था,
नहीं सर, सिरामिक में दोनों है।
सिरामिक में दो टाइप।
बाटल तो इधर भी लगा हुआ है।
नहीं, आपने एक शायद ऐसा कुछ बताया था, एक वारंटी वाला है ऐसा था ना, वो सिरामिक में, मेटल में नॉर्मल।
हाँ, सिरामिक में है। सिरामिक।
जर कधी कुठल्या पेशंटचं ब्रिज असेल ना, तर असं स्कॅनर स्कॅनरवर माप घ्यावं लागतं. तर म्हणजे खूप कटिंग अशी ब्रिज मोठं असेल तर मग असं कधीतरी माप घ्यावं लागतं, नाहीतर एनी टाईम पट्टी असते. पट्टी म्हणजे मी तुम्हाला याच्या आधी पण बऱ्याच वेळा दाखवलं आहे की च्विंगमसारखं मटेरियल असतं आणि त्यावरती त्यांना बाईट करायला लावायचं आणि मग बरोबर दाताचं माप येऊन जातं आणि त्यावर तशी कॅप बनवून येते. पण ब्रिज मोठा असेल ना तर हे असं केलेलं बरं पडतं, कारण फिटिंग खूप व्यवस्थित बसते. त्यांचं तसंच झालं होतं, म्हणून त्यासाठीच स्कॅन करायला बोलवलेलं होतं आज त्यांना. पूर्ण जॉचं माप येऊन जातं, अप्पर लोअर म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित. म्हणून मग बऱ्यापैकी जर मोठा ब्रिज असेल तर आम्ही असं स्कॅनर करायला बोलवतो त्यांना.
तर विकी घ्यायला आलाय, मग क्लिनिक बंद करते. घरी जाऊन आता अभ्यास पण घ्यायचा थोडा. चला. काय नाही भेटलं होतं का नाही का हो?
भूक लागली, खाल्लं का दानकेस.
तुला लय आवडतं रे विकी गोड.
मग गुलाबजाम आवडायचे.
आणि ती सोनपापडी खात राहतो, त्याचं काय?
हा, ती ती दिवसभर लागत मला.
गप्प गप्प बोलले तुम्ही.
मी काहीच नाही खाल्ला अजून बाबा.
स्पून घे. गप ना, का तसं केलंस? अभ्यास केलास का?
हा, रेडी.
कॉपीरायटिंग. स्पून दे बाबाला.
माव आली का?
नाही.
हम्म काय
दहा वाजले तरी माऊ नाही आली.
नाही, अजून नाही.
हॉस्पिटलला आहे का?
सलाईन लावली तिथं.
हा का? कोणाला माऊला? ती जेवत नाही, तिचं एच बी कमी झालंय म्हणून लावले. आता तुला दवाखान्यात नेल्यावर डॉक्टर काय सांगतेत बघ. तू खात नाही ना, बास ना, नको होतो.
हम्म? हम्म, हम्म,
अहो, ते कशाला गोरे वेस्ट होईल ना तेवढं.
हम्म.
कसं लागतंय आता? आणि ते अरे छान आहे ते पण.
घरी.
नाही.